आणि मला असं वाटतं महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला जर समजा आजही भान येणार नसेल या गोष्टींचं, आणि त्याच्यात आमच्या देशातले राज्यातले जे सगळे म-, काय नेते मंडळी आहेत मशगूल आहेत त्यांच्या सत्तेत, महाराष्ट्र म्हणून कोणी विचार करायला तयार नाही. कधीतरी महाराष्ट्रावरची पुस्तकं खरंच काढा आणि एकदा वाचा, मग कळेल आपली काय ताकद होती, किंवा रादर आज ताकद आहे आपली. सगळ्या गोष्टींमध्ये महाराष्ट्र हा पुढारलेला आहे. म्हणजे मला अनेकदा ते मागे एकदा ते हे बोलले होते नाही का, कोण तुमचे एक राज्यपाल होते, की इकडचे जर समजा गुजराती मारवाडी हे जर समजा महाराष्ट्र सोडून गेले, महाराष्ट्र सोडून गेले तर काय होईल महाराष्ट्राचं?
कोश्यारी
मी म्हटलं पहिल्यांदा ते मा-, ते त्यांचं राज्य सोडून आले का हे पहिलं विचारा ना त्यांना. त्यांना त्यांचं राज्य सोडून महाराष्ट्रात यावं असं वाटलं, कारण महाराष्ट्रामध्ये जी मशागत केलेली जमीन आहे मराठी माणसांनी, बौद्धिकदृष्ट्या सांस्कृतिकदृष्ट्या जी बौद्ध मशागत केलेली जमीन आहे ना, ती त्यांच्यासाठी पोषक होती, म्हणून ते महाराष्ट्रात आले.
हम्म.
जा सांगा म्हणून जातील का बघा,
तिथे जाऊन करतील.
करतील काय जाऊन?
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.